त्यांना सुद्धा तुम्ही जाणीव बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायला लावा. म्हणजे आमची अशी इच्छा आहे किंवा सामान्य मतदारांची सुद्धा ही इच्छा आहे का बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजे, या मशीनवर नाही झाल्या पाहिजे. या देशांनी खरंच ईव्हीएम बनवलं ना, तर ते ईव्हीएम त्या देशांनी स्वीकारलं नाही. आणि हे आता तुम्ही इथं इथं तहसील कार्यालयात आहे, तुम्ही बाहेर या लोकांमध्ये लोक हे फोडून टाकतील, तुम्हाला सांगतो, हे ठेवणार नाही याच्यामध्ये. गावागावात म्हणजे हे तुम्हाला याचा अर्थ तुम्ही जर लावलं ना जे इथं तहसीलमध्ये टेस्टिंग घेता, याचा अर्थ सरकारला सुद्धा याच्यावरती भरोसा नाही, लोकांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले म्हणून ही वेळ आली तुमच्यावरती की टेस्टिंग करायची वेळ. तुम्ही अख्ख्या देशामधल्या तहसील कार्यालयांवरती टेस्टिंग घ्यायचं काम करता का बुवा, हा तू इथं हे कर, चिठ्ठी तिची तिकडे. पण जर भरोसा नसेल लोकांचा तर असं नाही केलं पाहिजे. त्यांनी त्यांनी बॅलेट पेपरवरच निवडणुका घेतल्या पाहिजे. आमच्यासारख्या तरुण पोरांना सुद्धा असं वाटतं की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे, मशीनवर नाही झाल्या पाहिजे. आणि या देशा मशीनमध्ये काही करू शकता, काही गडबडी करू शकता. हे मशीन चांगलं असू शकतं, बाकीचे एवढे जे लाखो मशीन आहे त्याचं काय करणार याच्यामध्ये. त्याच्यामुळं हे जे तुम्हाला सरकारने काम करायला लावलं ना, तुम्ही सरकारी अधिकारी म्हणून करा, पण हे देशाच्या लोकशाहीला धोका आहे, धोकादायक आहे. लोकांच्या मतदानाशी सुद्धा खेळ केला जातो याच्यामध्ये. याच्याशी तुम्ही पण मनोमनी सहमत आहात, आम्ही पण सहमत आहात. तुम्ही सरकारी नोकरदार आहात म्हणून तुम्हाला हे काम करावं लागतं, नाही तर बॅलेट पेपर नको, ते बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. या.